म्हणतात, ऑनलाईन टीम म्हणजे फक्त ग्रुप्स, तिथे कोणी कोणाला मदत करत नाही. पण माझा अनुभव, मी तर रोज स्वतःला सांगते, जर ही टीम मला आधी मिळाली असती तर मी आयुष्यात खूप आधी बदलले असते. आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या BillionaireDreamss सोबतचा एक खरा अनुभव, जो फक्त कमाईबद्दल नाही तर माझ्या बदलण्याबद्दल आहे. नमस्कार माझ्या डिजिटल कुटुंबांनो, आज व्हिडिओ अत्यंत खास आहे, कारण हा काम कसं करतो याबद्दल नाही, तर मी कोणासोबत काम करते आणि त्या टीम मला कसं बदलण्यामध्ये मदत केलेली आहे. Billionaire Dreamss join करण्यापूर्वी मी एकटी होते. विचार एकटे, मनातली भीती एकटी आणि सुरुवात करण्याची धडपड एकटीची. पण मला काय ठाऊक होतं की लवकरच माझ्या वाटेला अशी टीम येणार आहे जी मला रोज उभं करते, पुढं ढकलते आणि माझा आत्मविश्वास परत देते. Billionaire Dreamssमध्ये येण्यापूर्वी मला काहीच माहीत नव्हतं. भीती खूप होती. लोकांचं काय म्हणतील याची काळजी होती. माझ्यात ती हिंमतच नव्हती. स्वतःवर विश्वास नव्हता. मी काय करू शकते असंही विचारलं नव्हतं. आणि घरातल्या जबाबदाऱ्या, त्या तर आपल्या महिलांना शेवटी बोलूनही देत नाहीत. पण मनाच्या आत एक गोष्ट सतत डोक्यात यायची, मीही काहीतरी करू शकते, पण कोणीतरी शिकवायला पाहिजे. आणि इथेच माझा ड्रीम्स टीम मिळाला. Billionaire Dreamssची टीम ही फक्त ग्रुपमधली नावे नाहीत. ही एक अशी वुमेन कम्युनिटी आहे जिथे कुणाची ठेटाळणी नाही, कुणाचा दबाव नाही, तुला येत नाही हे वाक्य कधी कोणी बोलत नाही आणि कॉम्पिटिशन नाही, फक्त इम्प्लिमेंट आहे. ही टीम एकमेकांना खाली ओढत नाही, तर धडपडत असलेल्या तरी तुला पकडून वर खेचते. माझ्यासाठी ही टीम म्हणजे कधी न भेटलेली पण माझ्यासाठी उभी असलेल्या बहिणींची फौज आहे. मी आधी व्हिडिओ बनवताना थरथरायचे, आवाज कापायचा, DM करायलाही भीती वाटायची, कंटेंट कशावर करायचं याचा तर पत्ताच नव्हता. पण टीम मीटिंग सुरू झाल्या आणि तिथून माझा बदल सुरू झाला. टीम मीटिंग्समध्ये आम्ही शिकतो कॅमेरासमोर कसं बोलायचं, कंटेंट कसे बनवायचे, कोणत्या विषयावर रील बनवायच्या, लोकांशी कसा संवाद साधायचा, फॉलोअप कसं घ्यायचं, ऑनलाईन कामात माइंडसेट किती महत्त्वाचा आहे, बिझनेस ॲटिट्यूड कसा ठेवायचा, निगेटिव्ह लोकांपासून कसं दूर राहायचं. आणि या सेशनची ब्युटी म्हणजे सगळं झिरो नॉलेजपासून शिकवलं जातं, स्टेप बाय स्टेप. पहिल्यांदा मीटिंगमध्ये 20-30 महिला असायच्या, आज 200 ते 300 महिलांपर्यंत संख्या जात आहे. याचा अर्थ काय? इतक्या महिला बदलण्यास सुरुवात तयार आहेत. जेव्हा मी पहिलं व्हिडिओ टाकला, मी घाबरली होती. हसू शकतात, कुणी लाईक तर केलंच नव्हतं. पण तेव्हाच टीममधून एका ताईने मेसेज केला, पहिल्या स्टेपसाठी तुझ्यावर खूप गर्व आहे.
ते एक वाक्य माझ्या आयुष्यात टर्निंग पॉईंट ठरला. टीममधली महिलांनी मला शिकवलं, परफेक्ट होऊन सुरुवात कशी करायची. सुरुवात केली की आपण परफेक्ट होतो. स्वतःवर विश्वास ठेवणं. जमतंय ना हा प्रश्न कुठूनही टाकला, जमणारच हा ॲटिट्यूड बसला. कन्सिस्टन्सी टॅलेंट्स म्हणजे दररोज 10 मिनिटाचं काम, मास्टरी. कम्युनिटी पॉवर म्हणजेच एकटी स्त्री काय करू शकते, एकत्र असलेल्या स्त्रियांच्या कम्युनिटी काय करू शकतात, या दोघांमध्ये खूप फरक आहे. Mindset is everything. Law of attraction इथे संपूर्ण शिकलं. जे विचारतो ते अट्रॅक्ट करतो. आणि वुमेन एम्पावर वुमेन. एका महिलेने दुसऱ्या महिलेला दिलेली मदत म्हणजे जादू. मस्क्युलाइन एनर्जी नाही, प्रेशर नाही, फक्त प्रेमाने बूस्ट करण्याची टीम आहे. मी ज्या महिला लीडरसोबत काम करते त्या माझी खऱ्या अर्थाने इन्स्पिरेशन आहेत. त्या स्वतः घर सांभाळतात, मुलं सांभाळतात, काम हाताळतात आणि शेकडो महिलांना शिकवतात. त्यांना पाहून माझ्या मनात विश्वास निर्माण झाला, मीही करू शकते. कधी कामात अडकलं तर फक्त एक मेसेज करते आणि 5 मिनिटात समस्या सुटून जातात. हा सपोर्ट ऑनलाईनच मिळतो, हे माझ्यासाठी आश्चर्यकारक आहे. मी कॅमेरासमोर बोलते, मी 50-100 महिलांना मदत करते, मी कंटेंट बनवते, मी स्वतः अर्निंग करते, मला माझी ओळख मिळते, माझं स्वतःचं व्यक्तिमत्व उभं राहिलं आहे. आणि हे सगळं कसं शक्य झालंय? एक टीमने माझ्यावर विश्वास ठेवला म्हणून. जर तुम्हालाही वाटत असेल की मी एकटी आहे, मला कोणी मार्ग नाही दाखवणार, माझं आयुष्य असंच राहणार का, तर नाही. तुम्हालाही फक्त योग्य टीम मिळायला हवी आणि Billionaire Dreamssची टीम त्यासाठी योग्य आहे. इथं शिकवलं जातं काय तर confidence, mindset, skills, discipline, community आणि ग्रोथ. ही फक्त टीम नाही, ही स्वतःचं आयुष्य बदलू इच्छिणाऱ्या हजारो महिलांची मुवमेंट आहे. मी बदलले कारण मी एकटी नव्हते. तुम्हालाही बदलायचं असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. फक्त तुम्हाला एक सुरुवातीचं पाऊल उचलण्याची उशीर आहे. तुम्हाला सगळ्या महिला सोबत घेऊन चालतील. काम हे ऑनलाईन आहे असं नसते, काम हे स्वतःवर विश्वास आणि कॉन्फिडन्स ठेवून करायचा असतो. त्यानंतर इथल्या सगळ्या महिलांची पॉवर तुमच्यासोबत आहे. जर तुम्हालाही करायचं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर मी दिलेला आहे माझ्या स्क्रीनवर, त्यावर जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता.